मतदारांची टक्केवारी वाढावी, प्रत्येक मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजवावा याकरिता चांदूर बाजार येथील गो_सी_ टोम्पे महाविद्यालय वतीने मतदार जनजागृती रॅली काढण्यात आली. विविध घोषणांचे जनजागृतीचे फलक हाती घेऊन शहरात रॅली भ्रमण करण्यात आली. मतदाराने एक सक्षम मतदार राष्ट्राच्या उभारणीत आपले योगदान द्यावे असे मत प्राचार्य डॉक्टर राजेंद्र रामटेके यांनी स्पष्ट केले.
चांदूर बाजार येथील गो_सी_ टोम्पे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात 2 एप्रिल 2024 रोजी मतदार जागृती अभियान अंतर्गत मतदान जागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. भारतामध्ये दरवर्षी पंचवार्षिक निवडणुका होत असतात. मतदान हे लोकशाहीचा कणा म्हणून समजल्या जाते. म्हणून मतदान जागृती लोकांमध्ये निर्माण होण्याच्या हेतूने रॅलीचे आयोजन महाविद्यालयातर्फे करण्यात आले. रॅलीला संबोधित करताना महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र रामटेके यांनी मतदानाविषयी जागरूकता निर्माण करून निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये एक सक्षम मतदार म्हणून राष्ट्राच्या उभारणीत आपले प्रत्येकाने योगदान द्यावे असे मत व्यक्त केले. कनिष्ठ महाविद्यालयाचे पर्यवेक्षक प्राध्यापक प्रणित देशमुख यांनी मतदाराने आपला मतदानाचा हक्क बजावून जबाबदारीने आपले कर्तव्य पार पाडावे व 100% मतदान होण्याच्या दृष्टीने प्रयत्न व्हावे असे मत व्यक्त केले. या रॅलीची सुरुवात गो_सी_ टोम्पे महाविद्यालयातून करण्यात आली. मतदान जागृती संदर्भात विविध फ्लेक्स आणि बोर्ड व घोषणेच्या माध्यमातून टोम्पेनगर परिसरातून करण्यात आली. या रॅलीचा समारोप पंचायत समिती कार्यालय चांदूर बाजार येथे करण्यात आला. या प्रसंगी कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.